आज दिनांक गुरुवार तीन ऑक्टोबर रोजी विमेन्स कॉलेज लिबर्टी गार्डन जवळ रस्ता खचून सहा फूट खोल खडा पडला आहे हे महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे विभाग अध्यक्ष व प्रभाक्र सेहेचाळीसचे अध्यक्ष शाखा अध्यक्ष महेश गोटाड व महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे विभाग अध्यक्ष वेदांत वयस्कर यांना ही बाब लक्षात आली असता महाराष्ट्र नवनिर्माण सेना मालाड पश्चिमचे से विभाग अध्यक्ष श्री शशांत डेहलीकर यांच्या मार्गदर्शनाखाली एम ला लवकर कारवाई करण्यासाठी सांगण्यात आले त्यावेळी महिला विभाग अध्यक्ष प्रतिभा पाटील विभाग सचिव योगेश मसुरकर प्रभाक्र सत्तेचाळीस चे शाखा अध्यक्ष कुणाल सारुंखे प्रभाग, प्रभाग क्र तीन पाच चे शाखा अध्यक्ष श्याम दासरी प्रभाक्र एकोणपन्नास शाखा अध्यक्ष सुनील घोंगे उपस्थित होते नमस्कार जय महाराष्ट्र मीडपाशी विधानसभा आणि आमची सर्व टीम विद्यार्थी त्यांना तसेच बेसिकची टीम आम्ही आज इथे मालाड दिवाडी गार्डन रोड शंभर मीटरमध्ये रो आमच्या इथे वॉर्ड ऑफिस आहे आणि आपण बघू शकता इकडे एवढा मोठा खड्डा पडलेला आहे की अख्खीची अख्खी गाडी याच्यामुळे ढासळली जाईल एवढा मोठा खड्डा आहे आत्ताच पंधरा दिवसाची पूर्वीची गोष्ट आहे पुण्यामध्ये पी एम सीची गाडी अख्खीची अगदी ढासळली गेलेली खड्ड्यामध्ये पूर्ण आणि पूर्ण अख्खी त्याचप्रमाणे इथे सुद्धा तेच कंडिशन आहे आपण बघता बाजूला शाळा आहे इकडे म्हणजे शाळेतले जाणं विद्यार्थी आहेत मोठ्या असुविचितेचं वातावरण आपण बघू शकता की कोणत्याही विद्यार्थी जर इथून गाडी घेऊन आपले जात असेल आणि तरी गाडी जात असेल तेवढं मोठं नुकसान होऊ शकतं समोर पण आपण फक्त तेवढ्या गाड्या जात आहेत एखादी गाडीवरती गेली आणि जर दाखवली गेली तर तेवढं मोठं नुकसान आणि अपघात होऊ शकतात त्यामुळे माझी टीनवर वडला विनंती आहे की त्यांनी त्वरित दुरुस्ती करावं आणि आता नाही झालं आम्ही माणसा पद्धतीने काय करा जे आम्ही आम्ही आमच्या पद्धतीने करून घेऊ जय हिंद जय महाराष्ट्र